नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गायीला ही एक वस्तू खायला घालायची आहे. यामुळे तुमचे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. कठीणातील कठीण इच्छा तुमची चोवीस तासात पूर्ण होण्यास मदत होईल. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. यंदा वटसावित्री पौर्णिमेचे व्रत हे एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी पाळले जाणार आहे. या दिवशी शुक्रवार आहे. पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मामध्ये वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते आणि या पौर्णिमेला देखील खूप सारे महत्त्व असल्यामुळे आपण या दिवशी काही उपाय देखील करायचे असतात. त्यातच आपल्याला हा एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे. या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. तुम्हाला जर का पैशाच्या काही समस्या असतील, पैसा टिकत नसेल, लक्ष्मी घरात येत नसेल, लक्ष्मीला लक्ष्मीत लक्ष्मीची वाढ होत नसेल, कर्जबाजारी असाल किंवा इतर काही तुमच्या इच्छा असतील तर या इच्छेसाठी तुम्ही आवर्जून या दिवशी गाईला ही वस्तू खायला घालायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवसभरात केव्हाही ही वस्तू गाईला खायला घालू शकतात. तुम्ही जी पोळी करणार आहात त्यातली पहिली पोळी तुम्हाला बाजूला काढून ठेवायची आहे आणि तुम्हाला ह्या पोळीवर एक गुळाचा खडा, त्याचप्रमाणे भिजवलेली हरभऱ्याची दोन चमचे डाळ ठेवायची आहे आणि ही पोळी तुम्हाला या दिवशी गाईला खायला घालायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला बघा, जर का तुम्ही कर्जबाजारी असाल, तुम्हाला पैशाच्या खूप अडचणी असतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुम्हाला एक वाटी लाल मसुराची डाळ घ्यायची आहे. ही डाळ तुम्ही भिजवून घेतली तरी चालेल किंवा तशीच घेतली तरी चालेल. यावर तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि हे तूप आणि डाळ तुम्हाला हाताने एकत्र करून घ्यायची आहे आणि अशी ही डाळ तुम्हाला गाईला खायला घालायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ही डाळ गाईपाशी घेऊन जायची आहे. जाताना एक तांब्याभर पाणी घेऊन जा. आरतीचं ताट नेणं शक्य असेल तर आरतीचं ताट घेऊन जा किंवा एका कागदामध्ये तुम्ही हळद, एका कागदामध्ये कुंकू तुम्ही बांधून घेऊन जाऊ शकतात. तिथे गेल्यावर तुम्हाला गाईच्या पायावर पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही डाळ गाईला खायला घालायची आहे. शक्यतो ही डाळ तुम्ही तुमच्या हातावर घेऊन गाईला खायला घालायची आहे. जर का तुम्ही पोळी नेली असेल तर ही पोळी तुम्ही गाईला खायला घा-, हातात घेऊन गाईला खायला घालू शकतात. अगोदर तुम्हाला गाईची पूजा करायची आहे, त्यानंतर तुम्ही जी वस्तू नेलेली आहे ती गाईला खायला घालायची आहे. यानंतर गाईला नमस्कार करायचा आहे. गाईला जर का प्रदक्षिणा मारायला जागा असेल तर अकरा प्रदक्षिणा मारा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. बघा, गाईमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो आणि जर का आपण गाईला ह्या वस्तू खायला घातल्या तर आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद मिळत असतो. जर का तुम्ही गाईला दररोज अशा पद्धतीने पोळी खायला घातली तर तुमचं तुमचे जे पण काही समस्या असतील, ज्या पण काही अडचणी असतील त्या नष्ट होतील. जर का तुम्हाला पैशाच्या, लक्ष्मीच्या काही समस्या असतील त्या देखील नष्ट होतील. तुमच्या घरात कधीच धनधान्याची तुम्हाला कमतरता पडणार नाही. त्यामुळे तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून जिथेही गाय असेल तिथे जाऊन तुम्ही ह्या वस्तू गाईला आवर्जून खायला घालायच्या आहे. यानंतर तुम्हाला बघा, गाईच्या पायाखालची गाईच्या पायाखालची जर का माती तुम्हाला आणायला जमलं तर तुम्ही आवर्जून गाईच्या पायाखालची माती घेऊन यायची आहे आणि ती तुम्हाला एका कागदाच्या पुडीत बांधून तुमच्या घरात एखाद्या कोपऱ्यात तुम्हाला ठेवून द्यायची आहे. यामुळे देखील तुमच्या घरात कुठल्याही प्रकारचे वास्तुदोष राहत नाही. आणि जर का वास्तुदोष असतील तर तुम्हाला माहिती आहे त्याचा परिणाम हा आपल्या घरावर होत असतो, घरातील व्यक्तींवर होत असतो. शक्य झाल्यास तुम्हाला ही माती तुम्ही घेऊन यायची आहे आणि एका कागदाच्या पुडीत बांधून तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठल्याही एका कोपऱ्यात ठेवून देऊ शकतात. त्याचप्रमाणे यानंतर तुम्हाला गाईचा जो पाठीवरचा उंचवटा असतो त्यावरून तुम्हाला थोड्या वेळ तुम्हाला हात फिरवायचा आहे. असं म्हणतात जर का आपण गाईच्या उंचवट्यावरून हात फिरवला तर आपली दरिद्री ही कायमची निघून जाते. तर गाईला तुम्हाला या दिवशी आवर्जून तुम्हाला लाल मसुराची डाळ थोडंसं तूप टाकून खायला घालायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तीळ आणि गूळ याचे लाडू देखील गाईला खायला घालू शकतात. बघा, यामुळे तुम्हाला ज्या पण काही पैशाच्या समस्या येत असतील त्या दूर होतील. तुम्हाला जर का लक्ष्मी प्राप्तीच्या समस्या असतील त्या देखील दूर होतील. तुमच्या कामात, व्यवसायात तुम्हाला अडथळे येत असतील तर त्या गोष्टी देखील यामुळे दूर होतील. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्हाला शुक्रवारी एकवीस तारखेला गाईला ह्या वस्तू खायला घालायच्या आहे आणि गा गोमातेला नमस्कार करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या पण काही अडचणी असतील त्या दूर होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. काही इच्छा असतील त्या पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. बघा, या दिवशी जर का तुम्ही गोमातेला ह्या वस्तू खायला घालून तुमची इच्छा व्यक्त केली तर यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते. त्याचप्रमाणे श्रीहरी भगवान विष्णू यांचे देखील कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतात. तर बघा, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना देखील शेअर करा.